ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. आजचा काळ ऑनलाईन आणि इंटरनेटचा असताना, पुस्तकांची मागणी कमी झाली असताना साताऱ्यातील तीन उद्योजिका दैवता वाडकर, कोमल धोंडवड आणि सीमा गायकवाड यांनी पवई नाका सातारा येथे मरिया कॉम्प्लेक्समध्ये नवीन चालू केलेल्या कृष्णाली बुक वर्ल्ड या पुस्तकाच्या दुकानाला आम्ही भेट दिली. त्यांच्याशी चर्चा करून आम्ही पुस्तकांबद्दल अधिक माहिती जाणून घेतली. चला तर अधिक जाणून घेऊया कृष्णाली बुक वर्ल्ड बाबत.
नमस्कार, माझं नाव पुष्कराज सपकाळ आणि आज आपण कृष्णाली बुक वर्ल्ड पवईनाका सातारा येथे आलेलो आहोत. तर आपल्या समोर तीन उद्योजिका आहेत. त्यांचं, मॅडम, आपलं नाव काय?
दैवता वाडकर.
कोमल धोंडवड. सीमा गायकवाड.
माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की हे जे कृष्णाली बुक वर्ल्ड आहे सातारा येथे पवईनाका येथे, याची सुरुवात आपण कशी केली?
ऍक्च्युली मी जानेवारी 2024 पासूनच माइंडमध्ये थोडीशी पुसट कल्पना होती की मला काय करायचं आहे. ती मी मे 2024 मध्ये इम्प्लिमेंट केली. त्याच्यानंतर मग म्हणजे हे सातारमध्ये नाहीये, आपल्याला काहीतरी युनिक कल्पना घेऊन, आयडिया घेऊन सातारमध्ये चालू करायचं होतं. म्हणून माझ्या डोक्यात मी हा गेल्या 10 वर्षाचा माझा अनुभव आहे बुक ट्रेड मधला. सो मग मी चिल्ड्रन पासून सगळं कलेक्शन आहे आपल्याकडे अवेलेबल. त्यामुळे वाचकांपर्यंत आपण पोहोचायला पाहिजे. लहान मुलं म्हणजे पुढची पिढी ही नागरिक असणार, लहान मुलं, मग त्यांच्यासाठी प्रत्येक एज वाईज जे असतं मटेरियल त्यांना लागणारं ते आपण प्रोव्हाइड केलं पाहिजे आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. मग त्या दृष्टीने थोडा छोटासा प्रयत्न आहे माझा.
बरं, ह्या तुमच्या सख्या बहिणी आहेत.
हो.
तर ही सांगड तुम्ही कशी घातली?
ऍक्च्युली मी एकटी हे करू शकत नव्हती, माझ्यासोबत कोणाचा तरी सपोर्ट पाहिजे. जेव्हा माझ्या डोक्यात ही आयडिया आली की मला असं असं करायचंय, तो मी सो बहिणीशी म्हणजे सगळ्यांशी हे केलं की मला असं करायचंय. मग त्यांचा होकार होता की नाही, आम्ही तुला सपोर्ट करू. मग ह्या दोघींनी पण खूप सपोर्ट केलाय मला. म्हणजे ह्या गोष्टीत सगळ्यांचा सपोर्ट आहे, ऑल फॅमिली, पण ह्या दोघींचा जास्त आहे.
मॅडम, मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आता. तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की आता इंटरनेटचा जमाना आहे, इंटरनेट जगत आहे, ऑनलाईन ऑफलाईन बुक स्टोअर्स चालले. तर ह्या ऑफलाईन ऑनलाईनच्या जमान्यात बुक स्टोअर्स तसं काढणं म्हणजे खूप धाडसाचं काम. यातून सुद्धा तुम्ही हे बुक स्टोअर्स ह्या 6 महिन्यापूर्वी उभं केलं.
ही याच्याबद्दल तुम्ही मला थोडंफार सांगू शकाल का आता?
ऍक्च्युली असं बोलतात माणसं की इंटरनेट आणि ह्याच्यामुळे, सोशल मीडियामुळं वाचन म्हणजे आउटडेटेड झालंय असं बोलतात, पण तसं नाहीये. आत्ताची पिढी ही वाचणारी पण आहे. म्हणजे प्रत्येक उद्योजक म्हणा, यशस्वी CEO, त्यांच्या दिनचर्येत म्हणजे पुस्तकाचं हे खूप महत्व आहे. वाचनाला ते जास्त भर देतात. त्यामुळे मला ही कल्पना सुचली. म्हणजे मेन कारण हे आहे माझ्या पाठीमागचं की नाही, वाचन ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. वाचनामुळे माणूस घडतं, क्रिटिकल थिंकिंग वाढते पुस्तकं वाचल्यामुळे. पुस्तकं सखोल ज्ञान देतात माणसांना. तो या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी पुस्तकं, आणि मला त्यात इंटरेस्ट आहे.
आता आपले जे कृष्णाली बुक वर्ल्ड्स आहे त्याच्यात कोणकोणत्या सेगमेंटची बुक अवेलेबल्स आहेत?
आपल्याकडे मराठी, इंग्लिश, हिंदी आणि चिल्ड्रनचा स्टॉक आहे सगळा. आता त्या मराठीमध्ये पण fiction, non fiction, self help, biographies, कादंबरी हे सगळे प्रकार इंग्लिशमध्ये पण आहेत. आणि चिल्ड्रनमध्ये म्हणाल तर चिल्ड्रनचा सेक्शन येतं, म्हणजे प्री स्कूल येतं. त्याच्यानंतर मग जे ग्रेड फर्स्ट, ग्रेड सेकंड असे रिडिंग मटेरियल आहेत, ऍक्टिव्हिटी बुक आहेत, मग चिल्ड्रनचे एन्सायक्लोपीडियाज, अजून स्टोरी बुक जे असतात, क्लासिक्स, त्यात अजून व्हरायटी येते सर. आणि चिल्ड्रनमध्ये जे मेन असतं ते चिल्ड्रनचे स्टोरी बुक माणसांना एज वाईज पाहिजे, ते सगळे अवेलेबल असतात.
हे जे मरियाई कॉम्प्लेक्सचं लोकेशन आहे, इथेच तुम्ही हे बुक वर्ल्ड ओपन करण्यापाठीमागचं काही तथ्य, मार्केटिंग दृष्ट्या अशी कोणती कल्पना सुचलेली की तुम्हाला याच क्राऊडेड एरियात हे बुक वर्ल्ड ओपन करावं असं वाटलं?
ऍक्च्युली सातारचं हे मेन लोकेशन आहे, म्हणजे सातारा सेंटरला पडतं हे, प्लस स्कूल्स कॉलेज जवळ आहेत इथं. आणि मला हे लोकेशन आवडलं, म्हणजे मरिया कॉम्प्लेक्स सेंटर पॉईंट आहे सातारचा, फेमस पॉईंट, सो त्यामुळे.
मॅडम, आपलं पुन्हा एकदा नाव सांगा.
कोमल धुंडवड.
तर यांच्या सहउद्योजिका कोमल धोंडवड आणि त्यांच्या छोट्या बहीण, तर इथे तुम्ही तुमचा रोल कसा डिस्प्ले करता, कशी तुम्ही यांना मदत करता?
कस्टमर आलेले असतात, त्यांना अटेंड करायचं, त्यांना कोणती पुस्तकं पाहिजेत, काय हवंय ते नको हवं नको ते बघायचं आणि बाकीचं व्यवस्थापन वगैरे, पुस्तकं लावणं, काय करणं, म्हणजे पार्ट वाईज पुस्तकं लावणं, सेल्फ हेल्प, मोटिवेशनल, छोट्या मुलांचा सेक्शन वेगळा आहे, एवढं सगळं बघ.
आणि मॅडम, आपलं नाव पूर्ण सांगा.
सीमा मयूर गायकवाड.
तर सीमा मॅडम, तुमचा रोल सोशल मीडियाबद्दल आहे आम्हाला कळलं. म्हणजे नवीन नवीन जी अपडेटेड बुक्स आहे तुम्ही ते कस्टमर पर्यंत कशा माध्यमातून पोहोचवता?
मी पूर्ण अकाउंटिंग डिपार्टमेंट हँडल करते आणि सोशल मीडियावर FB, WhatsApp, Insta त्याच्यावर सगळे अपडेट, बुक्स जे न्यू रिलीज होतात ते अपडेट सगळे मी करते.
मॅडम, आज स्पर्धा परीक्षेचं युग आहे, हा जमाना स्पर्धा परीक्षेचा आहे. तर साताऱ्यात खूप स्पर्धा परीक्षक आहेत, म्हणजे खूप प्रिपरेशन करणार, MPSC असू द्या, UPSC असू द्या, बरोबर IBPS असू द्या, असे खूप म्हणजे खूप एंट्रन्स एक्झाम सातारमध्ये चालू आहेत. मुलं आपली पण हौशी आहेत साताऱ्यातली. तर त्याबद्दल कसा रिस्पॉन्स वाटतो? तुमच्याकडे किती पुस्तकं अवेलेबल्स आहेत?
स्पर्धा परीक्षांची पुस्तकं आपल्याकडे सगळी अवेलेबल आहेत. म्हणजे MPSC, UPSC, PSI, IBPS, even TET वगैरे, CTET किंवा त्यांना कस्टमरला माझ्याकडे अवेलेबल नाही तरी पण ते आम्ही स्पर्धा परीक्षेचा बुक अवेलेबल करून देतो आणि थोड्या कालावधीत. असं नाहीये की बाबा 1 महिना 1.5 महिना असं काही नाहीये, फक्त मिनिमम 5 to 6 days.
सध्याच 2 दिवसापूर्वी मी दापोली शूटला गेलेलो. तिथे आमचे मित्र आहेत, ते खूप मोठे रिसॉर्ट चालवतात आणि त्यांचं नावच अज्ञानी आहे, पण तरी सुद्धा ते एक यशस्वी उद्योजक आहेत. पण त्यांची संकल्पना हीच आहे की मी पुस्तकं वाचून ज्ञान अर्जित करून पुढे गेलो. मग त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञान तुला ठेवलेली.
Okay.
तर ज्ञान तुला म्हणजे काय, एका पारड्यात ते बसले आणि एका पारड्यात पुस्तके ठेवली आणि त्या वजनाची पुस्तके जो काही क्लास तिथे आलेला त्या सगळ्या क्लासमध्ये वाटली. म्हणजे ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते? त्याच पद्धतीने मला तुम्हाला हेही प्रश्न विचारायचे आहेत की तुम्ही ग्रंथालय असतील, शाळा असतील, स्कूल कॉलेज असतील, विविध वाचक असतात पुण्यात किंवा बाहेर असतात किंवा सातारमध्ये असतात, त्यांना आपल्याकडून ही पुस्तके, अनोळखी पुस्तके किंवा नवीन जनरेशनची पुस्तके आपल्याकडे उपलब्ध होऊ शकतात का?
हो, नक्कीच. ही तुमची कन्सेप्ट होती जी तुम्ही सांगितली, तुमच्या फ्रेंडनी जी केली, ती खूपच छान आहे. तसं पण आपण करू शकतो. इव्हन लायब्ररीला आपण सप्लाय करतो किंवा त्यांनी जरी बल्कमध्ये ऑर्डर केली आपल्याला तरी आपण ती प्रोव्हाइड करू शकतो त्यांना. किंवा एखाद्या कस्टमरला जे बुक हवंय पण ते माझ्याकडे अवेलेबल नाही, ते पण आपण म्हणजे मिनिमम टाइम पिरियडमध्ये तर त्यांना आपण अवेलेबल करून देऊ शकतो. No problem.
हे जे बुक स्टोअर्स आहे, हे बुक वर्ल्ड आहे आपलं कृष्णाली, हे ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय प्रयत्न करत आहात?
आम्ही सोशल मीडियाचा जास्त वापर करतो. सोशल मीडियाला आमचं इन्स्टाला अकाउंट आहे कृष्णाली the book world, फेसबुकला आहे कृष्णाली बुक वर्ल्ड आणि गुगलला पण आहे. आणि आम्ही सगळ्या स्कूलमध्ये व्हिजिट करतो. इव्हन ZP असो, English medium, convent school, all school Satara आणि कॉलेजेस. सो तिथे व्हिजिट करून एक्झिबिशन लावायचा प्रयत्न करतो, जेणेकरून आम्ही पालकांपर्यंत पोहोचतो. मग पालकांपर्यंत पोहोचलं की काय काय पालक वाचक असतातच, प्लस मुलंही मिळतात, म्हणजे सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचतो.
तुम्ही आतापर्यंत किती ग्रंथ महोत्सव अटेंड केलेले आहेत सातारमधले?
आता माझ्या ह्याला 6 महिनेच झाले. मी फक्त फर्स्ट ग्रंथ महोत्सव हे अटेंड केलं, पण माझे स्कूल्समध्ये एक 10 एक्झिबिशन झाले असतील ह्या 6 महिन्यात. इव्हन पाचगणीला पण मी एक्झिबिशन केले, बिल्ली मोरिया स्कूल.
आता तिथे तुम्ही ग्रंथ महोत्सवात आपला डिस्प्ले केला, तुम्हाला थोडंफार तरी कळालं असेल की सातारचे वाचक किती प्रमाणात आहेत, आवड कशी आहे, साताऱ्यात वाचकांचा वर्ग कसा आहे, याच्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती द्या.
सातारमध्ये पण वाचक वर्ग आहे, पण त्या वाचक वर्गाला तसं साहित्य उपलब्ध होत नव्हतं, ते आता आम्ही करून देतोय. म्हणजे इंग्लिश नॉवेल्स फार कमी मिळतात, रेअर मिळतात सातारमध्ये, किंवा लहान मुलांचं इंग्लिश मटेरियल पण फार कमी आहे. मराठी आहे, मराठीच्या बरोबर इंग्लिश वाचणारे पण खूप आहेत सातारमध्ये. सो आम्ही सगळंच प्रोव्हाइड करू शकतो. म्हणजे नसेल साहित्य एखादं तरी पण ते पण आम्ही प्रोव्हाइड करू शकतो. म्हणजे कोणतं एखादं बुक्स माझ्याकडे अवेलेबल नाही पण ते त्यांना हवंय, किंवा न्यू रिलीज झालेले लेटेस्ट जे बुक्स असतात ते पण आपण सगळे ठेवतो आपल्या शॉपमध्ये.
तर फॉर एक्झाम्पल असे जे बुक्स आहेत त्याची तुम्ही काही उदाहरणं देऊ शकाल का?
म्हणजे आता बघा, नितीन थोरातचं शंभू बुक खूप गाजलेलं बुक आहे. NBTला तर त्याचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि मलाही मिळतो. म्हणजे नितीन थोरातचे सगळेच टायटल किंवा the hidden Hindu, म्हणजे माणसं ही पुस्तक वाचायला मागतात. डोपामाइन डिटॉक्स हे आत्ताच न्यू रिलीज झालेलं आहे. परत शिवखेरांचं आता नवीन रिलीज झालेलं बुक अजून तरी माझ्यापर्यंत आलं नाही, ते येईल थोड्याच दिवसात. ते आता जस्ट 4 दिवस झाले रिलीज झाले. म्हणजे आपल्याकडे अशी भरपूर बुक्स आहेत जी की
मोटिवेशनल काही बुक्स रेफर करता का तुम्ही कस्टमरसाठी?
हो, नक्कीच. म्हणजे कस्टमरांना मोटिवेशनल बुक्स म्हणजे atomic habit, Chanakya Niti, the 5M club अशी बुक्स आहेत. परत rich dad poor dad, Ikigai.
आजकाल शेअर मार्केट खूप बूमवर आहे आणि ज्याला त्याला आपल्याला शेअर मार्केट करायचं, पण शिकण्याची खूप आवड आहे.
Yes.
मग अशा संदर्भात आजकाल खूप पुस्तकाची मागणी शेअर मार्केट बद्दल वाढलेली आहे, त्याबद्दल काही उदाहरणं देऊ शकाल का?
शेअर मार्केटिंगचे बुक्स पण असतात आपल्याकडे अवेलेबल. शेअर मार्केटिंगचं the intelligent investor, share traders, forex trading असे भरपूर आहेत बुक्सची नावं जी की मार्केटमध्ये सगळीकडे उपलब्ध आहेत आणि माझ्याकडे पण आहेत शेअर मार्केटिंगचे बुक्स.
म्हणजे साताऱ्यात जी पुस्तकं उपलब्ध होण्याची शक्यता नाहीये ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
येस, नक्कीच.
तर आपल्या सातारमध्ये PhD करणाऱ्यांची संख्या ही लक्षणीय आहे, तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती द्या. त्याबद्दल काही आपल्याकडे बुक्स अवेलेबल आहेत का की जी आपल्याला पुण्याहून मागवावी लागतात?
आमच्याकडे arts, commerce, science reference book सगळे ऑल टाईप्सचे मिळतात आणि जरी वेगळा पब्लिशर वगैरे असेल तर तेही आम्ही तुम्हाला मागवून देऊ शकतो.
आज आपण इथे कृष्णाली बुक वर्ल्ड इथे आलो. इथल्या महिलांशी ज्या समर्थपणे हा उद्योजक पेलताय यांच्याशी मनसोक्तपणे चर्चा केली, इथली माहिती जाणून घेतली. तर तुम्हाला कोणतीही पुस्तके अवेलेबल करावी लागत असतील किंवा विकत घ्यायची असेल तर कृष्णाली बुक वर्ल्ड्सला नक्की जरूर एकदा भेट द्या. तर मॅडम, थोडंफार तुम्ही आपल्या वाचकांबद्दल किंवा सातारकरांना काही सांगू इच्छिता हेही बोला.
वाचकांसाठी आम्ही नेहमी सदैव तत्पर आहोत. आम्हाला प्रत्येक वाचकापर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही आमच्या प्रयत्नांना दाद द्या. तुम्ही नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार बुक्स अवेलेबल होतील. Thank you.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवू शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला हा व्हिडिओ होता ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची. असेच नवीन नवीन उद्योजक आपल्याला पाहावयास साताऱ्यातून मिळणार आहेत. तर असेच नवनवीन नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे जिल्हा सातारा.
ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची अंतर्गत असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जिल्हा सातारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.